मंडळाची मिरवणूक चाललेली होती. इकडनं रस्त्यात मिरचीची धुरी आली आणि हा माणूस दांडा घेऊन उभा राहिला.
हिंदू ग्रामस्थ मंडळी इथे जमले आणि त्यांनी जमल्यावरती त्या काकांना जा विचारला आणि त्या जा विचारल्यावरती काकांनी जे काल कृत्य केलं त्याची माफी मागितली आणि हे प्रकरण इथेच मी पुन्हा असं करणार नाही असं त्यांनी डिक्लेअर केलं.
ग्रामस्थांची अपेक्षा होती की त्या ग्रहस्थांनी माफी मागावी, परंतु त्यांनी थोडासा उशीर केल्यामुळे थोडेसे गावच्या भावना थोड्या संतप्त झाल्या होत्या.
Nalasopara येथे गणपती विसर्जन मिरवणूक दरम्यान पेटत्या मिरच्यांची धुरी घराबाहेरील गेटवर ठेवल्याने मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र Nalasopara पोलिसांनी वेळेत घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पोलिसांनी जातीय तेढ निर्माण करणाऱ्या संबंधितांना नोटीस बजावली असून नागरिकांनी समाजमाध्यमांवरती तेढ निर्माण करणाऱ्या अफवा पसरवू नये असे आवाहन Nalasopara पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम यांनी केलं आहे. Nalasopara पश्चिम नाळे डिसिल्वानगर येथील श्री साई युवा मंडळाच्या सार्वजनिक गणेशाच्या शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास विसर्जन मिरवणूक निघाली होती. यावेळी बोडनाका येथे राहणारे निवृत्त शिक्षक मायकल लोपीस यांनी घराबाहेरील अंगणात मिरच्या पेटवून त्याची धुरी केली होती. मिरवणूक त्यांच्या राहत्या घरासमोर आली असताना मायकल यांनी त्या पेटत्या मिरच्या गेटजवळ नेऊन ठेवल्याने त्याचा त्रास मिरवणुकीत सामील झालेल्यांना झाला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी याचा जाब मायकल यांना विचारल्यावर त्यांनी घरातून लाकडी दांडका आणून दहशत माजवण्याचाही प्रयत्न केला होता. या घटनेनंतर शनिवारी सकाळी मायकल यांनी घराबाहेर गेटवर फळ्यावर काही आक्षेपार्ह असा मजकूर लिहून ठेवला. आदल्या रात्री घडलेल्या घटनेनंतर लोपीस कुटुंबांनी हा आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यामुळे परिसरातील नागरिक एकत्र आले होते. नाळे, भंडाराळी, लाखोडी, पडई, वाळुंजे, डिसिल्वानगर आदी परिसरातील शेकडो नागरिकांनी लोपीस यांच्या घराबाहेर एकत्र येऊन घोषणाबाजी करत शुक्रवारच्या घटनेबद्दल व फळ्यावरील मजकुराबद्दल जाब विचारला. या दरम्यान Nalasopara पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव पवार यांना कळल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी Nalasopara पोलीस ठाण्यात सदर घटनेची कागदोपत्री नोंद केली असून समोरच्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करत नोटीस बजावली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम यांनी दिली आहे. या प्रकरणी कोणतीही तक्रार दाखल केलेली नसून गणेशोत्सवादरम्यान कोणीही समाजमाध्यमांवरती आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा जातीय तेढ निर्माण करणारे विधान करू नये असे आवाहन सदाशिव निकम यांनी केलं आहे. नाळे येथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी विशेष असा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.
नाळा गावामध्ये काल सायंकाळी गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. त्या दरम्यान गावाच्या बाजूला एका बंगल्यातून थोडासा धूर येत होता आणि त्या धुराचा त्रास काही विसर्जनातील मिरवणुकीतील गणेश भक्तांना झाला होता. तर त्या संदर्भात आज ते त्या बंगल्यामध्ये विचारासाठी गेले असता त्या ठिकाणी एक ख्रिश्चन निवृत्त शिक्षक त्या ठिकाणी राहतात. तर त्यांनी गावकऱ्यांना, गणेश भक्तांना काही सुयोजित अशी उत्तरं दिली नाहीत आणि त्यांच्यामुळे गावच्या गणेश भक्तांचा गैरसमज झाला. त्याच्यामुळे काही ग्रामस्थ त्या ठिकाणी जमले होते. ग्रामस्थांची अपेक्षा होती की त्या ग्रहस्थांनी माफी मागावी, परंतु त्यांनी थोडासा उशीर केल्यामुळे थोडेसे गावच्या भावना थोड्या संतप्त झाल्या होत्या. मग त्यानुसार पोलिसांना माहिती मिळाली. आमचा सर्व बंदोबस्त, आमचा सर्व स्टाफ, आम्ही स्वतः तिथे जाऊन भेट दिली. गावचे एक शिष्टमंडळ आणि त्या शिक्षकांना पोलीस स्टेशनला आणून त्याबद्दल नोंद घेतलेली आहे. सर्व ग्रामस्थांनी आणि त्या शिक्षकांनी आपसात समझोता केलेला आहे. त्यांना कुठलीही तक्रार द्यायची नाही आणि सर्व एकत्र राहणारे असल्यामुळे त्यांनी कुठलीही कायदेशीर तक्रार देण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांच्यात समझोता झालेला आहे. आता सर्व गणेश भक्तांना आणि सर्व आपल्या गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की आपण सामाजिक माध्यमातून कुठलाही गणेश उत्सवामध्ये गैरसमज पसरेल असा कुठलाही मजकूर प्रसारित करू नये. त्याच्यामुळे कुठल्या अफवा पसरून अजून काही प्रकार वाढेल असं काही कृत्य करू नये आणि आपापसात समाजात शांतता आणि आपला सर्व एक विचार राहील याची सर्वांनीच दक्षता घेतली पाहिजे. आता तो सर्व प्रकार जो आहे तो समझोता होऊन मिटलेला आहे. त्यांना पोलीस स्टेशनच्या बाजूने नोंद घेऊन त्यांना नोटीस पण देण्यात आलेली आहे की पुन्हा असा कुठलाही प्रकार ते भविष्यात करणार नाही, याबद्दल त्यांना समज देण्यात आलेली आहे. तरी आता सर्व गणेश भक्तांनी आपापसात शांतता राहील असे कृत्य करावं. कुठलेही समाज माध्यमामध्ये कुणाच्या भावना दुखावतील किंवा भडकतील असे कुठलेही कृत्य करू नये, असे पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो.